वैष्णवीच्या आत्महत्येनंतर 7 दिवस बाळाचे हाल झाले. हगवणे कुटुंबानं बाळाला कुठे आणि कुणाकडे ठेवलंय याचा थांग पत्ता लागू दिला नव्हता. अखेर बाळ वैष्णवीच्या आजी आजोबांकडे सोपवण्यात आलं. तर नेमकं काय काय घडलेलं होतं पाहूयात या 7 दिवसात. तर 16 मे रोजी वैष्णवीची आत्महत्या झाली. अर्थात ती हत्या की आत्महत्याचा शोध सुरू आहे. वैष्णवीच्या आजी आजोबांकडनं बाळाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न त्यानंतर लागली सुरू झाला. हगवणे कुटुंबाचा बाळाला आजी आजोबांना द्यायला मात्र सुरुवातीला नकारच होता. मात्र वैष्णवीचे वडील वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाणकडे असं त्यांना कळलं आणि निलेश चव्हाण हा शशांक हगवणेचा मित्र आहे असंही वैष्णवीच्या वडिलांना कळलं. मग वैष्णवीचे मामा जे आहेत ते गेले बाळाचा ताबा घेण्यासाठी. मात्र बाळाचा ताबा हवा असेल तर कोर्टात जा असं निलेश चव्हाण या आगंतुक व्यक्तीनं बंदूक रोखून धमकावलं. तर महिला आयोगाकडनं दखल घेण्यात आली आणि तातडीनं कारवाईचे निर्देश देण्यात आले. राष्ट्रीय महिला आयोगाची दखल आणि पोलीस महासंचालकांना ते पत्र गेलं. त्यानंतर बाळ वैष्णवीच्या आईवडिलांकडे सुपूर्द करण्याचे फडणवीसांनी देखील निर्देश दिले आणि मग बाळाला थेट रस्त्यावरती आणण्यात आलं आणि हायवेवरती त्या बाळाला अज्ञात व्यक्तीनं वैष्णवीच्या काकांकडे सोपवलं. 22 मे रोजी बाळ आजी आजोबांच्या ताब्यात आलं. त्यामुळे 16 मे ते 22 मे या दरम्यान हे बाळ एका अनोळखी व्यक्तीकडेच होतं.